एका वर्गात 10 विद्यार्थी असून त्यांचे सरासरी वय 20 वर्ष आहे. वर्गात शिक्षक आल्यास सरासरी 1ने वाढते, तर शिक्षकाचे वय किती? मागील व्हिडिओमध्ये आपण सरासरी, त्याचे गुणधर्म, त्याचे सूत्र आणि काही बेसिक क्वेश्चन सॉल्व्ह केले होते. या व्हिडिओमध्ये सुद्धा काही प्रश्नांची उत्तरे सोप्या पद्धतीने सॉल्व्ह करूया. जर सरासरी फक्त 1ने वाढली तर एक फॉर्म्युला आहे, शिक्षकाचे वय बरोबर सर्व संख्यांची बेरीज. तर आपण इथे फॉर्म्युला लिहून घेऊया. प्रत्येक प्रश्नासाठी वेगळा फॉर्म्युला असतो. तर आपण इथे शिक्षकाचे वय काढण्यासाठी सर्व संख्यांची बेरीज करूया. तर इथे संख्या आपल्याला 2ने दिलेली आहे, एक 10 आणि एक 20 आणि ही 1. या सगळ्या संख्यांची बेरीज करायची, ती आली 31. तर हे झालं शिक्षकाचे वय. अशाच पद्धतीचं आणखी एक उदाहरण घेऊया. एका वर्गात 30 विद्यार्थी असून त्यांचे सरासरी वय 20 वर्ष आहे. वर्गात शिक्षक आल्यास सरासरी 1ने वाढते, तर शिक्षकाचे वय किती? मागील उदाहरणाप्रमाणेच शिक्षकाचे वय बरोबर सर्व संख्यांची बेरीज हा फॉर्म्युला आपण इथे लिहून घेऊया. सूत्राप्रमाणे सर्व संख्यांची इथे मांडणी करायची आणि त्या सर्व संख्यांची बेरीज करायची. 30 अधिक 20 अधिक 1 51 होते. तर हे झाले शिक्षकाचे वय. तर मागील प्रश्नात आपण बघितलं की वर्गात शिक्षक आल्यास सरासरी 1ने वाढते, तर शिक्षकाचे वय किती? आता या प्रश्नात आपण बघूया, वर्गात शिक्षक आल्यास सरासरी 2ने वाढते, तर शिक्षकाचे वय किती? आधीच्या प्रश्नात सरासरी फक्त 1ने वाढल्यास आपण फॉर्म्युला लावायचो शिक्षकाचे वय बरोबर सर्व संख्यांची बेरीज, पण इथे थोडा वेगळा फॉर्म्युला आहे. शिक्षकाचे वय बरोबर विद्यार्थी संख्या गुणिले वाढलेली सरासरी अधिक सरासरी वय अधिक वाढलेली सरासरी. हा फॉर्म्युला आहे जर सरासरी 2ने वाढत असेल तर. आधीच्या प्रश्नात सरासरी 1ने वाढत होती म्हणून तिथे वेगळा फॉर्म्युला होता. तिथे आपण सर्व संख्यांची बेरीज करायचो, पण इथे वेगळं आहे. तर शिक्षकाचे वय काढण्यासाठी आपण इथे आधी विद्यार्थी संख्या लिहूया. एका वर्गात 10 विद्यार्थी आहे, गुणिला वाढलेली सरासरी, सरासरी 2ने वाढलेली आहे, अधिक सरासरी वय, वय 8 वर्षे आहे, अधिक वाढलेली सरासरी 2. तर माफ करा, चुकून मी तिथे 2 लिहिले. 20 अधिक 8 अधिक 2 बरोबर 30 वर्षे. तर हे आलं आपलं उत्तर. सरासरी 2ने वाढल्यास शिक्षकाचे वय 30 वर्षे. तर हा आपला दुसरा प्रश्न. एका वर्गात 20 विद्यार्थी असून त्यांचे सरासरी वय 7 वर्षे आहे. वर्गात शिक्षक आल्यास सरासरी 2ने वाढते, तर शिक्षकाचे वय किती?
बेसिक प्रश्न सॉल्व्ह करताना फॉर्म्युला परत परत लिहिल्याने आपल्या तो लवकर लक्षात राहतो व सततच्या सरावाने प्रश्न अधिक सुटतात. तर इथे या फॉर्म्युलानुसार मी इथे मांडणी करून घेतली आहे संख्यांची. विद्यार्थी संख्या गुणिला वाढलेली सरासरी अधिक सरासरी वय अधिक वाढलेली सरासरी. तर 40 अधिक 9, तर हे आलं आहे आपलं उत्तर. काही लोकांना ते उत्तर स्पष्ट दिसत नव्हतं. बघा, सूत्रानुसार संख्यांची मांडणी करून उत्तर 49 आलेलं आहे. तर आपण इथे दोन प्रकारचे उदाहरणे सॉल्व्ह केलेली आहे. जर सरासरी 1ने वाढली तर शिक्षकाचे वय किती आणि सरासरी 2ने वाढली तर शिक्षकाचे वय किती. सरासरी जर 1ने वाढली तर शिक्षकाचे वय बरोबर सर्व संख्यांची बेरीज हा फॉर्म्युला लावायचा आणि जर सरासरी 2ने वाढली तर शिक्षकाचे वय बरोबर विद्यार्थी संख्या गुणिले वाढलेली सरासरी अधिक सरासरी वय अधिक वाढलेली सरासरी हा फॉर्म्युला लावायचा. दोन्ही प्रश्नांचे टाईप वेगळे आहे म्हणून वेगळे फॉर्म्युले. तर मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलं की सरासरी 1ने वाढली तर आणि सरासरी 2ने वाढली तर, पण यावेळेस आपण असं प्रश्न बघूया ज्यामध्ये सरासरी कमी झालेली आहे. 6 व्यक्तीचे सरासरी वय 39 वर्ष आहे. नवीन व्यक्ती आल्यास वयाची सरासरी 1ने कमी झाली तर नवीन व्यक्तीचे वय किती? तर यासाठी नवीन फॉर्म्युला आहे संख्या गुणिले सरासरी वय बरोबर एकूण किती. तर आपण या फॉर्म्युलानुसार संख्यांची मांडणी करून घेऊया. इथे 6 व्यक्तींचे सरासरी वय 39 वर्षे आहे म्हणून संख्या 6 आणि सरासरी वय 39 घेऊया. तर इथे बोलतात नवीन व्यक्ती आल्यास वयाची सरासरी 1ने कमी झाली. नवीन व्यक्ती आला म्हणून 6मध्ये 1 ॲड करून 7 झाले आणि सरासरी वय 1ने कमी झालं म्हणून 39चे 38 झाले. आता या सगळ्यांचा गुणाकार करूया, बघूया एकूण किती येतं. तर इथे एकूण घेऊया आपण. 6 गुणिले 39 उत्तर येतं 234 आणि 7 गुणिले 38 याचं उत्तर येतं 266. आता यांची करूया वजाबाकी. या वजाबाकीमधून जेही काही उत्तर येईल ते बघूया. तर वजाबाकी केल्यास 32 हे उत्तर आलं. तर हे झालं नवीन व्यक्तीचे वय. प्रश्न आणखी समजून घेण्यासाठी त्याचप्रमाणे आणखी एक उदाहरण घेऊया. 10 व्यक्तींचे सरासरी वय 40 वर्ष आहे. नवीन व्यक्ती आल्याने वयाची सरासरी 1ने कमी झाली तर नवीन व्यक्तीचे वय किती? सुरुवातीच्या प्रश्नाला जसा फॉर्म्युला घेतला होता तोच फॉर्म्युला इथे सुद्धा अप्लाय होतो. संख्या बरोबर सरासरी वय बरोबर एकूण. तर याच फॉर्म्युलाने आपण कमी झालेली सरासरी काढू शकतो. खूप इझी आहे.
तर संख्या 10 व्यक्तींचे वय सरासरी 40 वर्षे आहे, तर 10 गुणिला 40 बरोबर 400. आणि नवीन व्यक्ती आल्याने वयाची सरासरी 1ने कमी झाली, म्हणून 10चे होईल इथे 11, नवीन व्यक्ती आली गुणिला इथे झाले 40चे 39, कारण सरासरी 1ने कमी झाली. तर याचं उत्तर येईल 429. तर इथे याची करायची वजाबाकी, 429मधून 400 मायनस केले तर उरतं 29. तर इथे आपण वजाबाकी केलेली आहे, तर हे आपलं उत्तर आहे. इथे लिहून घेऊया वजाबाकी, म्हणजे आपल्या चटकन लक्षात येईल. तर हे झालं आहे आपलं उत्तर. किती सोपं आहे. तर हा थोडा वेगळ्या टाईपचा क्वेश्चन आहे आधीपेक्षा. 7च्या पहिल्या 5 गुणकांची सरासरी किती? 7चे 5 गुणक म्हणजे 7चा पाढा 5पर्यंत म्हणावा. मी इथे जे काही लिहिते ते फक्त मी जेव्हा तुम्हाला काही सांगते ते तुम्हाला डोळ्यांसमोर दिसल्यास आणखी समजेल यासाठी. पण इथे लिहून घेऊया 7चा पाढा 5पर्यंत. ओके, तर हा झाला आपला 7चा पाढा 5पर्यंत. ओके, 5. तर बोलले की 7च्या पहिल्या 5 गुणकांची सरासरी किती? तर सरासरीचा आपला फॉर्म्युला होता की दिलेल्या सर्व संख्यांची बेरीज अपॉन एकूण संख्या. तर एक शॉर्टकट फॉर्म्युलासुद्धा सांगितला होता, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या अपॉन 2. तर पहिली संख्या 7 आहे, शेवटची संख्या 35 आहे, अपॉन 2. 35 आणि 7 होईल 42 भागीला 2 आणि याचं उत्तर येतं 21. तर हे झालं आपलं उत्तर. तर इथे दुसरा प्रश्न, 6च्या पहिल्या 10 गुणकांची सरासरी किती? तर इथे 6चा पाढा 10 वेळा लिहायचा आणि पहिल्या संख्येची आणि शेवटच्या संख्येची बेरीज करून आपण 2 करायचे. तर इथे आपण 6चा पाढा लिहून घेऊया. तर इथे मी 6चा पाढा 10पर्यंत लिहून घेतला आहे. तर 6च्या 10 गुणकांची सरासरी किती? तर ही बघा, ही पहिली संख्या, ही शेवटची संख्या. तर लिहून घेऊया आपण इथे सरासरी बरोबर पहिली संख्या अधिक शेवटची संख्या. पहिली संख्या 6 अधिक शेवटची संख्या 60 अपॉन 2. हे झाले 66 भागीला 2, उत्तर आलं आहे 33. तर हे झालं उत्तर. एवढ्या सिंपल पद्धतीने आपण आन्सर काढू शकतो. तर आता हे थोडं वेगळं उदाहरण. एका बोटेमध्ये 10 व्यक्ती बसलेले आहेत. बोटेमधील 40 किलो वजनाचा एक व्यक्ती उतरला व नवीन व्यक्ती त्या ठिकाणी आला तेव्हा वजनाची सरासरी 1.5 किलोग्रॅमने वाढली, तर नवीन व्यक्तीचे वय काढा. मागील उदाहरणांपेक्षा थोडं वेगळं उदाहरण आहे, पण इथे एक फॉर्म्युला लिहून घेऊया. नवीन व्यक्तीचे वय बरोबर उतरलेल्या व्यक्तीचे वजन अधिक एकूण व्यक्ती गुणिला वाढलेली सरासरी. तर अनुसार संख्यांची मांडणी करूया. उतरलेल्या व्यक्तीचे वजन 40 अधिक एकूण व्यक्ती होते 10 गुणिला सरासरी होती 1.5.
तर 10 गुणेला 1.5 होतं 15, म्हणून 40 अधिक 15 बरोबर उत्तर आलं आहे आपलं 55 किलो. तर हे नवीन व्यक्तीचं वजन झालं आहे 55 किलो. हे आपलं उत्तर. सरावासाठी आणखी एक प्रश्न घेऊया. एका बोटेमध्ये 10 व्यक्ती बसलेले आहेत. बोटेमधील 52 किलो वजनाचा एक व्यक्ती उतरला तर नवीन व्यक्ती त्या ठिकाणी आला तेव्हा वजनाची सरासरी 1.5 किलोग्रॅमने वाढली, तर नवीन व्यक्तीचे वय काढा. एकदा परत आपण इथे फॉर्म्युला लिहून घेऊया. नवीन व्यक्तीचे वजन बरोबर उतरलेल्या व्यक्तीचे वजन अधिक एकूण व्यक्ती गुणिला वाढलेली सरासरी. दिलेल्या सूत्रानुसार संख्यांची मांडणी करून घेऊया. उतरलेल्या व्यक्तीचे वजन 52, एकूण व्यक्ती 10, वाढलेली सरासरी 1.5. तर 52 अधिक 15 बरोबर 67 हे आलं आहे आपलं उत्तर. पुढील प्रश्नांची उदाहरणे आपण पुढील व्हिडिओमध्ये बघूया. That's all for today. जर प्रश्नांची पद्धत सोपी वाटत असेल तर सबस्क्राईब करा. Thank you.